सो हे गाईज, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलो आहे shrivardhanला. आमचा सेकंड म्हणजे फर्स्ट डे आहे. काल तर रात्री आलेलो आणि आता आंघोळ विंघोळ करून मस्तपैकी फ्रेश झालो आहे, नाश्ता करून, आणि आता चाललो आहे मंदिरात त्याच्या कुळदैव आहे त्याच्या. सो हे गाईज, कुळदेवाच्या पाया पडून झालं आहे माझ्या मित्राचं आणि आता मी स्कूटी घेऊन निघतोय कुठे, दिवेआगरला जाण्यासाठी. तर आता आम्ही गाडी घेतोय, नाश्ता करायचा अजून आणि मग निघणार आहे. तर चला गाडी घेऊन नाश्ताच्या हॉटेलवर भेटूया, चला. तर आपला भाऊ गेला आहे गाडी आणायला. तर आम्ही इथे उन्हात उभं होतो म्हणून गोळा खायचा प्लॅन झाला आहे, गोळा खातोय आम्ही. हो हे गाईज, मस्तपैकी आता दोन स्कूटी घेतली आम्ही. हो हे गाईज, मस्तपैकी आता आम्ही आलो आहे एका जागेवर नाश्ता करण्यासाठी. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि भेटतो, चला. सो हे गाईज, मस्तपैकी आम्ही नाश्ता करून निघालोय आता हरिहरेश्वरला जायला. तर चला. सो हे गाईज, आम्ही आता हरिहरेश्वरला जात होतो बाईकवरून, तर आम्हाला दिसले ते आंबे. तर आमचा प्लॅन चालू आहे घ्यायचा. अरे का थांबा, तुम्ही जाऊ. होय गाईज, फायनली कुठे पोहोचलो आपण? हरिहरेश्वरला पोहोचलोय आणि इथलं आलोय समुद्रावर. हे गाईज, इथे समोर आहे मंदिर आणि वरती आहे व्ह्यू पॉइंट आणि आहे समुद्र. तर आता इथं फिरून तर झालंय आमचं आणि आता आम्ही चाललोय दिवेआगरला. तर चला तिथे भेटूया, गाडी बिडी काढायची, निघायचं, चला. हो हे गाईज, आता दिवेआगरला चाललोय आम्ही आणि इथला व्ह्यू इतका भारी आहे का विचारू नका.
हो हे गाईस, फायनली आता आम्ही दिवेआगरला पोचलोय आणि आता आम्ही आज चाललोय गणपती मंदिराच्या आत. तो हे गाईज, मस्तपैकी दिवेआगर फिरून झालंय, बीचवर आणि मंदिरात पण जाऊन झालंय आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तर आता घरी जायचंय, परत फ्रेश व्हायचंय आणि परत आम्ही जाणार आहे बीचवर, म्हणजे श्रीवर्धनच्या बीचवर. सो हे गाईज, मस्तपैकी आम्ही दिवेआगरला जाऊन आलोय आणि आम्ही आता फ्रेश झालोय मस्तपैकी, परत दुसरे कपडे चेंज केलेत आणि आता निघालोय परत नाश्त्यासाठी, चहा पाण्यासाठी. सो हे गाईज, आता आम्ही नाश्ता करायच्या आधी थांबलो इथे गावातल्या मंदिरात सोंडाई देवीच्या. तर आता आम्हाला दर्शन करायचं आहे, दर्शन करू आणि मग निघू नाश्ता करायला आणि मग जायचं आहे सनसेट बघायला. चला मंदिर दाखव.
सो हे गाईज, नाश्ता करून झालाय मस्तपैकी आणि आता आम्ही निघालोय सनसेट बघण्यासाठी. तर चला डायरेक्ट बीचवर. हो, हे गाईज, फायनली आम्ही आता बीचवर पोहोचलोय आणि आता वाट बघतोय सनसेटची.